Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला ना ह्याचं पुरणपोळीचं प्रीमिक्स बनवून दाखवणार आहे. आता होळी येते आणि प्लस गुढीपाडवा पण आणा आता येणार आहे. तर तर तुमच्यासाठी तुम्ही घाई गडबड होते आपल्याला, तर पुरण शिजवा वगैरे, म्हणजे त्यावेळेस आपल्याला जेव्हा सणसूद असतात तेव्हा आपल्याला जमत नाही फटाफट करण्यासाठी. तर तुम्हाला मी प्रीमिक्स कसं बनवायचं ते दाखवणार आहे. आणि हे प्रीमिक्स तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, सहा सहा महिने हे प्रीमिक्स चालू शकतं. तर त्याच्यासाठी मी घेतलेली बघा इथे ही सव्वाशे ग्रॅम एवढी डाळ घेतलेली, मी पाव किलो आणलेली, तर पाव किलोच्या निम्मी मी म्हणजे पाव किलोच्या निम्मी घेतली, सव्वाशे ग्रॅम ही चणा डाळ घेतलेली आहे. आणि ही बघा ही मी रात्री भिजत घालून, हे बघा एक मिनिट, ही मी एवढी एक वाटी चणा डाळ घेतलेली सव्वाशे ग्रॅम, आणि ही भिजून रात्रभर मी ही एवढी झाली आहे. तर ही रात्रभर मी भिजवलेली होती. आणि ते मी एक वाटी ते गूळ घेतलेला आहे. ही वेलची पावडर आहे आपली, आणि जायफळ घातलेलं आहे थोडंसं, आणि इथेही मी हळद घेतलेली आहे. तर आपल्याला ही डाळ आता उकडून घ्यायची आहे, मी तुम्हाला दाखवते. तर ही आपण नेहमी आपण जशी पुरणाला शिजून घेतो ना तशीच ही डाळ आपण इथे उकळून घ्यायची आहे. हे बघा त्याच्यामध्ये हां एवढं एक पाणी टाकायचं, एक ग्लास भरून मी एवढं पाणी टाकलेलं आहे. आणि ह्याच्यात ही कलर येण्यासाठी एक चिमटीभर आपली हळद टाकायची आहे इथे बघा, ही चिमटीभर इथे हळद टाकायची आहे, हे बघा. आणि आता हे मी ह्याला चार ते पाच शिट्ट्या आपल्या करून घेणार आहे. तर चांगली चार पाच शिट्ट्या ह्याच्यासाठी करून घेणार की जेणेकरून डाळ ना व्यवस्थित मस्त मऊसूद अशी शिजली जाते. तर मी चार किंवा पाच शिट्ट्या करून घेणार आहे. तर चला मी कुकर ठेवते गॅसवर. तर हे बघा डाळ उकळी आल्यानंतर ना आपण त्याच्यावरचा जो फेस आहे ना तो काढून टाकणार आहे आणि नंतर मग कुकरचं झाकण लावणार आहे. पाच मिनिटं डाळ ही आपण चांगली उकळून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून कुकरच्या बाहेर त्या पाणी येत नाही आणि कुकरचं झाकण वगैरे कुकर म्हणा गॅस आपला खराब होत नाही. ही टिप्स आहे. तर चला आपण प्रीमिक्स बनवायला सुरुवात करूया. आता डाळ चांगली मस्तपैकी उकळी येऊ दे पाण्याला, चांगला त्याच्यावरचा फेस आला की फेस काढून मग नंतर आपण कुकरचं झाकण लावूया. हे बघा हे आपलं हे जे हे असं वरती आलंय ना, हे बघा हे असं वरती, हे आपल्याला हा फेस काढून टाकायचा आहे. हे बघा अजून आहे.
तर चला ह्याला आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया आणि चार पाच शिट्ट्या काढूया. इथे आपण कुकरचे झाकण लावून घेतलेले. आता याला चार पाच चांगल्या शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत. आता मी इथे हे बघा डाळीतलं पाणी निथळण्यासाठी इथे ठेवलेलं आहे. दहा मिनटं ठेवते, पाणी निथळून घेते पूर्ण डाळीतलं. डाळ बघा मी इथे हे करून घेतली, मस्त आपली डाळ शिजलेली आहे इथे. आता ह्याच्यात तुम्हाला कितपत गोड हवा आहे तेवढा टाकायचा. मी हा एवढा सगळा गूळ इथे टाकते मी आणि हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गुळ गूळ पूर्ण विरघळू तोपर्यंत. नंतर आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकणार आहे. त्याला सतत ढवळत राहायचे जोपर्यंत आपला गूळ व्यवस्थित त्याच्यामध्ये डाळीमध्ये मुरत नाही आहे आणि पुरण आपलं व्यवस्थित होत नाही आहे तोपर्यंत. शिजून घ्यायचंय पुरण आपलं मस्तपैकी.
गॅस जरा फास्ट करते. व्यवस्थित हे बघा, हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी मीडियम केला आहे. गूळ आपला व्यवस्थित चांगला वितळू देते. हे व्यवस्थित असं गूळ परफेक्ट आहे. तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही आवडीनुसार टाका. मी थोडंसं गोडच करते, त्यामुळे पुरणपोळी पण खायला छान लागते आणि अशी मस्त म्हणजे अशी खुसखुशीत होते, जास्त अशी कडक होत नाही. साखरेची कडक होते पण गुळाची अशी एकदम मऊ छान आणि एकदम सॉफ्ट होते. म्हणून जरा गूळ जास्त टाकायचा. पुरण जरा गोड असेल तर पुरणपोळी पण खाण्यासाठी छान लागते. आता इथे करणार आहे आपलं हे वेलची पूड आणि जायफळ पूड ॲड केली आहे मी इथे. हे बघा, हे प्रीमिक्स तुम्ही बनवून ठेवू शकता. हे फ्रीजमध्ये व्यवस्थित पॅक करून टिफ डब्यामध्ये वगैरे किंवा जिपलॉकच्या बॅग असतात त्याच्यामध्ये पॅक करून व्यवस्थित तुम्ही सहा महिने हे ठेवू शकता. आणि हे ह्याची कधी पण तुम्हाला वाटेल असं तुम्ही तेव्हा पुरणपोळी बनवून खाऊ शकता. आपलं पीठ गव्हाचं चपातीचं मळलेलं असतं तेव्हा तुम्ही कोमट पाणी घालून प्रीमिक्समध्ये पुरणपोळी आपण रेडी करू शकता. गॅस मी स्लो करते. हे बघा, ऑलमोस्ट आपलं हे पुरण होत आलेलं आहे.
हे बघा, आपला हा चमचा असा उभा राहतो का बघायचा पुरणमध्ये, अजिबात खाली नाही टेकवायचा, वरच्यावर असा बघायचा आहे. हे बघा, हे पुरण आपलं इथे मस्तपैकी झालेलं आहे. बघा, कुठे कुठे असे तुम्हाला डाळीचे कण दिसत असतील, पण ते मी तुम्हाला सांगेन की ते पण आपले मस्तपैकी होऊन जातात. हे बघा, हे डा मस्तपैकी आपलं छान असं पुरण, हा मस्त आपलं. हे बघा, आपलं पुरण इथे झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते. हे बघा, तर आपलं हे पुरण झालेलं आहे. हे बघा, हे पुरण आपल्याला आता वाटायचं नाही आहे. ह्याचं काय करायचं, ह्याला रात्रभर आपण पंख्याखाली वाळवायचं आहे ह्याला, आणि मग उद्या आपण मिक्सरला लावायचं आहे. तर आता मी हे असंच आज दिव आज रात्रभर पूर्ण हे पंख्याखाली वाळवणार आहे. मी तुम्हाला दाखवीन मधी मधी रात्री पण, आणि मग उद्या आपण ह्याच्या पुरणपोळ्या करायच्या आहेत. आणि कसं प्रीमिक्स तयार होतं ते पुढे आपण तुम्ही मी तुम्हाला दाखवते कंटिन्यू. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, सगळ्यांना उपयोगी व्हिडिओ आहे हा. आपल्याला घाईमध्ये वगैरे पुरण करायला वेळ नाही मिळत, तर आपण अशा पद्धतीने प्रीमिक्स त्याचं बनवू शकता. तर आता हे वाळू दे, तर चला आपण भेटूया थोड्या वेळाने. हे बघा, हे इथे आपलं मी हे बघा सुकायला ठेवलेलं आहे. आता हे सकाळपर्यंत मस्तपैकी असं सुकेल, मग मी तुम्हाला पुढची कृती दाखवते कसं काय करायचं आहे ते. हे बघा, खूप असं सुकलेलं आहे. पंखा मी इथे हॉलमध्येच ठेवलं आहे असं टिपॉयवर, जेणेकरून इकडे पंखा पण चालू असतो रात्री आणि ए सी पण चालू असते. तर हे सकाळपर्यंत मस्त व्यवस्थित असं कडकडीत होऊन जाईल. हे बघा, सुकत आलं आहे. आता रात्रीचे बारा वाजलेत. हे बघा, मी असं पंख्याखालीच ठेवलेलं आहे आणि हॉलचा पंखा चालूच असतो आमचा, तर त्या पंख्याखाली वाळेल. तर इथे आपलं नाही बघा, हे पुरण मस्त असं सुकलेलं आहे. आता हे मिक्सरला लावायचं आहे, तर मी हे थोड्या वेळाने मिक्सरला लावते. आधी आपल्या इथे मी पीठ मळून घेते, म्हणजे तोपर्यंत आपलं पीठ व्यवस्थित चांगलं हे होईल येईल. एक वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे. मी थोडंसंच हे करते, मळते. आता थोडीशी हळद कलर येण्यासाठी टाकते मी.
मीठ थोडंसं आणि हे व्यवस्थित आपलं असं मिक्स करायचं आहे. बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी एक मोठा चमचा आपला तूप घेतलेला आहे. मोहन, तुम्ही तेल तूप काही घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे व्यवस्थित असं छानपैकी हे बघा आपलं ह्या पिठाला मोहन मस्त असं बसलेलं आहे बघा. तूप ह्याच्यासाठी घालायचं आहे मोहन करून की आपली पोळी ना दुसऱ्या दिवसापर्यंत एकदम मऊ लुसलुसीत अशी कापसासारखी राहते, लुसलुशीत. थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला ह्या पिठाचा गोळा करायचा आहे, मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. तुम्ही याच्यात गव्हाचा एक वाटी आणि एक वाटी मैदा ते पण यूज करू शकता किंवा नुसत्या गव्हाच्या पिठाच्या पण करू शकता. पण पीठ आपण थोडंसं सैलसर मळायचं आहे, जेणेकरून घट्ट मळलं पीठ तर आपली पुरणपोळी फुटली जाते. चांगलं इथे थोडं पाणी टाकून थोडं अर्धा तास ह्याला आपण पीठ मुरून दिलं ना की हे पीठ आहे ना छानपैकी असं मस्तपैकी फुगून येतं वरती आणि पुरणपोळ्या आपल्या छान होतात. सॉरी, आता ह्याच्यात मी थोडं आपलं इथे तेल ॲड करते.
चांगलं असं मस्त मळून इथे आपलं हे पीठ मस्तपैकी मळून ठेवलं आहे मी. हे बघा पीठ मळून ठेवलं आहे. ते याच्यावर मी आपली वाटी घालून ठेवते, झाकून ठेवते. आणि हे आता मी हे बघा हे असं सुकलं आहे मस्तपैकी बघा. आता हे मिक्सरला मी लावून घेते. आणि कसं हे करायचं आहे, मिक्स करायचं आहे, थंड पाणी वापरायचं आहे, कसलं पाणी वापरायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. चला पहिल्यांदा हे मिक्सरमध्ये मी वाटून घेते पूर्ण. तर इथे आपले पुरणाचे हे चार गोळे करून घेतलेत मी. आता आपलं मस्त पीठ पण आलेलं आहे छानपैकी. आता मी इथे तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा करू शकता, मुलांच्या डब्याला, नाश्त्याला, आपल्याला कधी खायची इच्छा झाली तर. अशी हे अशी हे पुरण पीठ असं आपण वरती वरती घ्यायचं आहे. आणि तुम्ही ही तांदळाच्या पिठावर पण लाटू शकता, पण मी मैद्याच्याच पिठावर आता लाटणार आहे. हे बघा हा असा उंडा आपण तयार करून घ्यायचा आहे.
ही अशी खोल अशी पारी बनवून घ्यायची आपण. आणि मग हे असं असं हे पीठ आहे पारीचं ते वरती वरती घ्यायचं आणि पुरण खाली खाली प्रेस करत जायचं आहे. हे बघा, हे असं हे असं असं बोटाने नंतर दाबत जायचं आहे. हे बघा, हे असं तसंच मी बाकीचे दोन गोळे करून घेते. तर इथे आपले हे मी चार गोळे करून घेतलेले. आता मी हे लाटून घेते इथे. अलगद असं आपण हे पुरणपोळी आपण अलगदच आपली फिरते. मी इथे आपला गॅस ऑन करते. कडेकडेने अशी लाटत जायचे. आणि ती टेस्ट लागते. आपण जसं फ्रेश पुरण करतो ना तीच या पुरणाला टेस्ट लागते. पण एवढंच की आपण ते कोमट पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे पुरण. हा माझा स्वच्छ कपडा आहे. पोळ्या रोज टिफिन चपात्या करण्यासाठीच मी वापरते.
मी ते अशा लाटून घेते, म्हणजे आपल्याला शेकायला बरं पडतं. मी नेहमी पुरणपोळ्यांचे गोळे करून घेते दहा बारा आणि पुरणपोळ्या लाटून अशा पेपरवर ठेवते आणि नंतर मग शेकत जाते, म्हणजे पटपट कामं होतात, उशीर पण लागत नाही आपल्याला. हे असं तुम्ही प्रीमिक्स करून बघा, खूप सुंदर लागते पुरणपोळी, तुमचा वेळ वाचेल आणि तुमची कामं पण फटाफट होतील. तर तिथे आपला गॅस मी ठेवलेला आहे, तवा मस्तपैकी गरम झालेला आहे. तर चला, तर मी ह्याला तेल लावून पुसून घेतलेलं आहे आपलं तवा. आता इथे मी मी तेलच टाकते, तुम्ही तूप वगैरे काही यूज करू शकता. हे बघा, मस्तपैकी आपली अशी पुरणपोळी. हे बघा, छान अशी आपली पुरणपोळी गुबगुबीत अशी फुगलेली आहे मस्त. हे बघा, ते मी आपली दुसरी पुरणपोळी शेकायला टाकली आहे, तोपर्यंत मी इकडे लाटून घेते. छान मस्तपैकी पुरणपोळी सरसर अशी लाटली जाते. आपल्याला पुरण बनवाय पट आपण बनवून कधी पण हे प्रीमिक्स बनवून आपण आपली पुरणपोळी रेडी करू शकतो.
गव्हाच्या पिठाची पण छान होते, पण असं पीठ गव्हाचं सैलसर मळायचं आहे आपण आणि ती अति पौष्टिक असते गव्हाची. तर हे बघा, मस्तपैकी आपल्या गुबगुबीत अशा टमटमीत प्रीमिक्सच्या पुरणपोळ्या. आणि प्रीमिक्स कसं बनवायचं ते पण मी तुम्हाला स्टार्टिंगपासून सगळं व्यवस्थित दाखवलेलं आहे. आपली इथे आता ही तिसरी पुरणपोळी पण झालेली आहे लाटून. हे बघा, मस्तपैकी आपली लुसलुशीत अशी छान गुबगुबीत अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत आपल्या. आणि हे प्रीमिक्स तुम्ही सहा सहा महिने फ्रीजमध्ये ठेवू शकता. कधी आपल्याला खायची इच्छा झाली तर थोडं प्रीमिक्स घेऊन चपातीचं पीठ आपलं मळलेलं असतं, अशा पद्धतीने बघा आपली ही चौथी पण पोळी इथे झालेली आहे. तर चला तुम्हाला मी सर्व करते खाण्यासाठी. बघा आपल्या प्रीमिक्सपासून मस्तपैकी अशा तयार झालेल्या आपल्या पुरणपोळ्या आहेत. आणि हे बघा आतमध्ये पुरण पण बघू शकता, व्यवस्थित परफेक्ट असं पुरण गेलेलं आहे. व्यवस्थित चारही बाजूनी पुरण पुरण पो पोचलेलं आहे चा पुरणपोळीपर्यंत. आणि ह्या आपल्या एक वाटीपासून मी ब एक वाटी मी चणा डाळ आणि एक वाटी पीठ घेतलेलं होतं, त्यापासून मग ह्या पुरणपोळ्या आपल्या सात झालेल्या आहेत. मी थोडंसं पुरण होतं ते प नंतर मिक्स करून जे पीठ उरलेलं त्याच्या मी तीन बनवल्या आणि पहिले मी तुम्हाला चार गोळे दाखवलेले. हे बघा असं हे प्रीमिक्स बनवून ठेवलं ना तर तुम्हाला एकदम सोपं जाईल. कधीही तुम्ही पाच ते दहा मिनिटात आपल्याला पुरणपोळ्या करता येतात ह्या. आणि अशा पुरणपोळ्या तुम्ही प्रीमिक्सच्या करून बघा. जर तुम्हाला कोणाला प्रीमिक्स हवे असेल तर मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, मी ते प्रीमिक्स तुम्हाला हे करीन देईन. काय त्याची कॉस्ट वगैरे मी नंतर सांगेन. पण तुम्हाला जर हे प्रीमिक्स हवं असेल गुढीपाडव्यासाठी वगैरे, आता होळी तर आता समजा लव जवळच आली आहे, तर तुम्ही हे प्रीमिक्स पण बनवून पण बघा घरी. अगदी सोपं आहे आणि तुम्हाला इझी जाईल. कधीही तुम्ही बनवून ठेवला तर तुम्हाला उपयोगी पडेल, वाया जाणार नाही. फ्रीजमध्ये व्यवस्थित पॅक करून तुम्ही ठेवा, सीलबंद डब्यामध्ये किंवा झिपलॉकच्या बॅगमध्ये व्यवस्थित पॅक करून. हे प्रीमिक्स पुरणपोळीचं सहा महिने राहतं. अशा ह्या पुरणपोळ्या प्रीमिक्सपासून झालेल्या आहेत. पाच ते दहा मिनिटामध्ये आपल्या पुरणपोळ्या तयार होतात. तुम्ही अशा पुरणपोळ्या तयार करा आणि बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि जर तुम्हाला कोणाला प्रीमिक्स हवं असेल तर कमेंटमध्ये मला सांगा, मग मी तुम्हाला सांगेन की कसं पोचवायचं, कसं द्यायचं ते मी. तर चला हा व्हिडिओ ब शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर, कमेंट कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.